नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व इयत्ता दहावीच्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस आणि या परीक्षेसाठी अगदी काही दिवस शिल्लक आहेत. महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप गंभीर प्रश्न आहे की या उरलेल्या आठ दहा दिवसांमध्ये नक्की अभ्यासाची स्ट्रॅटेजी नक्की काय असायला पाहिजे, कशा पद्धतीने अभ्यास केल्यावरती आमचं जे ध्येय आहे, काही विद्यार्थ्यांचं ध्येय अगदी शंभर टक्के असेल, काही विद्यार्थ्यांचं ध्येय नव्वद टक्के असेल, काही विद्यार्थ्यांचं ध्येय ऐंशी टक्के असेल. तुमच्या ध्येयाप्रती पोहोचण्यासाठी नक्की अभ्यासाची स्ट्रॅटेजी नक्की काय असायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट मी या ठिकाणी आधीच सांगून ठेवतो की बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस साठी आवश्यक असणारे I am P प्रश्न आपल्या या चॅनेलवरती मी उपलब्ध करून देतोय. सर्वच्या सर्व विषयांची तयारी देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या उरलेल्या पंधरा वीस दिवसामध्ये, या दहा दिवसांमध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेणार आहोत. कोणत्या गोष्टी पेपरला येऊ शकतात त्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. नक्की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा. आणि महत्वाची गोष्ट, आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सर्वांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. ओके, तर पहा या ठिकाणी आपल्याकडं उरलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, असं समजा की आठ ते दहा दिवसच फक्त आपल्याकडे आहेत. कारण की आजचा विचार जर केला तर आज आठ तारीख, उद्या नऊ तारीख, दहा तारीख आणि येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण जर विचार केला तर एक दहा बारा दिवस आपल्याकडे आहे. मग या दिवसांचं नियोजन कसं करायचं? सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की अभ्यासाचं नियोजन करताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा झालेला अभ्यास किती आहे, तुमचा झालेला अभ्यास किती आहे ते स्वतःला व्हेरीफाय करता आलं पाहिजे. झालेला अभ्यास किती झालेला आहे हे चेक करा तुम्ही. आपण कोणत्या कोणत्या विषयांचा अभ्यास आपला झालेला आहे. इथे एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो की तुम्हाला बेस्ट ऑफ फाईव्ह आहे. सहा विषयांपैकी पाच विषयांचे मार्क तुमचे धरले जातात, पाच विषयांची बेरीज केली जाते आणि त्याला पाचने भागलं जातं आणि तुमची टक्केवारी काढली जाते. सहावा विषय समजा तुम्हाला पाच विषयांना नव्वद मार्क्स आहेत आणि सहाव्या विषयाला समजा तुम्हाला चाळीस मार्क्स आहेत, तर तो चाळीस मार्क्सचा विषय बाजूला काढून इतर पाच विषयांची बेरीज करून तुमची टक्केवारी ठरवली जाते. मग तुम्हाला सहा पैकी म्हणजे या सहा विषयांपैकी सर्वात बेस्ट असणारे तुमचे पाच विषय कोणते आहेत याच्यावरती तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे.
मग लक्षात ठेवा की कोणते पाच विषय तुम्ही त्याच्यामध्ये बेस्ट होऊ शकता. आता बऱ्याच जणांना लँग्वेज हिंदी, मराठी आणि इंग्रजी या तीन विषय तर त्यांचे फिक्स बेस्टच असणार आहेत. आता राहिले विषय कोणते पहा, तुम्हाला मी सांगतो. तुमच्या ज्या भाषा विषय आहे, भाषा विषय, या भाषा विषयांचा अभ्यास तुमचा ऑलरेडी मी म्हणतो नव्वद टक्के आजही झालेला असेल या भाषा विषयांचा. आता याला काय आवश्यक असतं, भाषा विषयांचा विचार केला तर तुमचं रायटिंग स्किल काय असतं, व्याकरणाच्या कोणत्या गोष्टी महत्वाच्या असतात, मी तुम्हाला सर्व भाग आपल्या चॅनेलवरती उपलब्ध करून देतोय. भाषा विषयांचं देखील हिंदी, मराठी, इंग्रजीचं देखील तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तर या भाषा विषयांचा अभ्यास तुमचा झालाय, आता करायचं काय? आता आम्हाला टक्केवारी तर वाढवायची आहे. मग तुमच्या डोळ्यासमोर विषय येतो तो म्हणजेच विज्ञान, सायन्सचा विषय येतो. दुसरा भाग येतो तुमचा गणित आणि तिसरा भाग येतो तुमचा समाजशास्त्र. आता यांचा अभ्यास नक्की कसा करायचा आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहा, पहिला विषय तुमचा जो आहे तो म्हणजे तुमचा विज्ञान विषय आहे, सायन्स म्हणतो आपण त्याला, सायन्स किंवा आपण त्याला विज्ञान असं म्हणतो. तर या विज्ञान विषयाचा एक तुम्हाला अभ्यास चांगला करावा लागतो, भाग एकचा, भाग दोनचा. दुसरा विषय जो येतो तो म्हणजे तुमचा गणित विषय येतो. गणितात नक्की काय काय करायला पाहिजे, कोणते थेरम असायला पाहिजे, कोणती तुम्ही तयारी करून जायला पाहिजे, संपूर्ण भाग मी या व्हिडिओच्या या चॅनेलवरती अपलोड करतोय. केलेला भाग सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. काही प्रकरणं अवघड असतील तर ती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहेत. पहा गणित. आणि पुढचा जो भाग म्हटलं तर सामाजिक शास्त्र. आता सामाजिक शास्त्रामध्ये काय काय येतं तर याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे, इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र. एक लक्षात ठेवा, राज्यशास्त्र आणि भूगोल हे खूप खूप सोपे भाग आहेत. इतिहास सुद्धा खूप सोपा आहे. अगदी तुम्ही इतिहासामध्ये शंभर मार्क्स मिळवू शकता. तुम्हाला एवढंच सांगेल की धड्यांच्या मागे आता अभ्यास नक्की काय करायचा याच्यावरती सुद्धा थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. अभ्यास इतिहासाचा काय करायचा आहे तर इतिहासाचा अभ्यास करत असताना, या सामाजिक शास्त्राचा अभ्यास करत असताना पुस्तकाच्या पाठीमागचे प्रश्न जे आहेत पहा, पाठीमागचे आणि विचारलेले प्रश्न करा, फक्त पाठीमागचे व विचारलेले प्रश्न करा. तुम्हाला मी आता लिहून देतो, या ठिकाणी सांगू शकतो, मी ओपनली सांगू शकतो, तुम्हाला तुमच्या चाळीस मार्कच्या पेपरमध्ये चाळीस पैकी चाळीस मार्क्स मिळू शकतात. तुम्ही पाठीमागचे म्हणजे पुस्तकाच्या पाठीमागचे प्रश्न करा आणि विचारलेले प्रश्न, विचारलेले म्हणजे आतापर्यंत जे विचारलेले प्रश्न आहेत तेवढेच तुम्ही करा, तुमचा एकही मार्क्स जाणार नाही, हे गॅरंटीने सांगतो मी. काय सांगितलं मी तुम्हाला, सामाजिक शास्त्राचे पाठीमागचे म्हणजे पुस्तकाच्या पाठीमागचे जे प्रश्न आहेत तेवढेच करा आणि तुम्हाला आतापर्यंतचे बोर्डाला विचारलेले प्रश्न आहेत तेवढेच तुम्हाला करायचे आहे. आता विषय राहतो सर सायन्सचा अभ्यास काय करायचा, गणिताचा अभ्यास काय करायचा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो. आता आम्ही स्वतः विज्ञान भाग विभागाचे असल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के मी सांगतो, तुम्हाला एक मार्क्सचे प्रश्न कोणते येणार आहेत, तुम्हाला रिकाम्या जागा कोणत्या येणार आहेत, तुम्हाला एका वाक्यात कोणते येणार आहेत, तुम्हाला जोड्या कोणत्या येणार आहेत, त्याच पद्धतीने कारण कोणती येऊ शकतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती आजपासून अपलोड करतोय. सर्वांनी ती पहा, त्याला रेफर करा, त्याची तयारी करा. तुम्हाला विज्ञानामध्ये देखील तुम्ही चाळीस पैकी चाळीस मार्क्स मिळवू शकतात. आपलं रेकॉर्ड आहे, आपल्या युट्यूबच्या विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड आहे की आपल्या जवळपास चार ते पाच विद्यार्थ्यांना शंभर टक्के मार्क्स मिळालेले आहेत. हे तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. तर तो एक भाग आहे. याच्या व्यतिरिक्त काय करायचं, याच्या व्यतिरिक्त सर काय अभ्यास करायचा आहे, तुम्ही मला आम्हाला सांगा की नक्की काय अभ्यास करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सगळ्यात महत्वाचा जो फॅक्टर असतो तो म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिका. तुम्हाला एक वेळापत्रक पण मी देणार आहे अभ्यासाचं. तुम्हाला सगळ्यात महत्वाचे एक भाग करायचे पहा, हे तर या सगळ्या गोष्टी करायच्याच आहे, परंतु इथे सगळ्यात महत्वाची एक गोष्ट करायची आहे म्हणजे तुम्हाला आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका पाच वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास तुम्ही चांगला करा. कमीत कमी पाच वर्षांच्या प्रश्नपत्रिका. तुमच्याकडे प्रश्नपत्रिकांचा जरी अभ्यास केला तुम्ही, काही विद्यार्थी म्हटले सर आम्हाला काहीच येत नाही, काहीच नाही, आम्हाला पासिंगचा सुद्धा प्रश्न आहे, आम्ही पास कसं व्हायचं हेच आम्हाला कळत नाहीये. त्यांना मी एकच सजेस्ट करेन, तुम्ही जास्त काय डोकं लावू नका. तुम्ही काय करा, तुम्ही अति करायला गेले तर तुमचं जे तुम्ही करताय ते पण राहून जाईल. मग I am P तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे पाच प्रश्नपत्रिकाच्या मागे झालेले आहेत आतापर्यंतच्या, म्हणजे अठरा एकोणीस वीस अगदी चोवीस पर्यंतच्या पंचवीस पर्यंतच्या मागच्या वर्षीची पण करा आणि व्यवस्थित अभ्यास करा, तेच रेफर करा, तेच एका वाक्यात तेच जोड्या, तेच कारण, तेच मोठाले प्रश्न, त्याच म्हणजे सायन्स जर आपण विचार केला तर तेच टेबल वगैरे तुम्हाला जे दिलेले विचारलेले टेबल आहेत सायन्स पार्ट टू चे, तर ते करा व्यवस्थित. हे लक्षात ठेवा, हा खूप सोपा भाग आहे. तसं पाहिलं तर काहीच याच्यामध्ये अवघड नाही. मी तुम्हाला हे पुन्हा पुन्हा सांगत आलो की अवघड काहीच नसतं. तुम्ही अगदी नाईन्टी फाईव्हचं आपलं जे टार्गेट आहे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट प्लसचं टार्गेट तुम्ही आजही अचीव्ह करू शकता, हे तुम्हाला मी शेवटच्या क्षणी सांगतो. अगदी ज्याचा काहीच अभ्यास नाही तो सुद्धा अचीव्ह करू शकतो. त्याने फक्त ही स्ट्रॅटेजी वापरा, प्रश्नपत्रिका करा. आणि सगळ्यात महत्वाचं एक टाइम टेबल देतोय, हे शेवटचं टाइम टेबल असेल तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, कारण की हा याच्यानंतर मी तुम्हाला टाइम टेबल देणार नाही. हे फॉलो करा, अगदी पेपर चालू असताना देखील फॉलो करा. सकाळी उठायचं किती वाजता पहा, रोज सकाळी विद्यार्थी मित्रांनो चार वाजता तुम्ही उठलेच पाहिजेत. रोज सकाळी चार वाजता, रोज सकाळी चार वाजता उठले उठायचे तुम्हाला, चार वाजता उठणे लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये काय करायचं, चार वाजता तुम्हाला उठायचंय, चार ते आता पहा तुम्हाला आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना सुट्टी आहे, शाळेला सुट्टी आहे, तुम्हाला घरी ठेवलंय अभ्यासाला, तुम्ही अभ्यास करा असं सांगितलंय, बरोबर ना. मग इथे काय करायचंय तुम्हाला, सकाळी चार ते सहा लक्षात ठेवा, चार ते सहा पाठांतर करायचंय. पाठांतर म्हणूया किंवा लक्षात ठेवणे म्हणूया, वाचन म्हणूया आपण. वाचन म्हणजे कन्सेप्ट क्लिअर करणं असं म्हणूया आपण या ठिकाणी. म्हणजे पाठांतरच करायला पाहिजे असं नाही. तुम्ही म्हणणार सर तुम्ही पाठ करायला लावलंय, पाठ करू नका, समजून घ्या. म्हणजे ते आकलन तुमचं झालं पाहिजे, तुम्हाला वाचन तुमचं झालं पाहिजे, ते करा. एक लक्षात ठेवा, आता तुमच्याकडे दिवस खूप कमी आहे. मग काय करायचं सर, एकदा तुम्ही असा अभ्यास करा, एका दिवसात एक विषय घ्या. हे तर मी तुम्हाला सांगतो, एका दिवसात एक विषय तुमचा झालाच पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आजपासून तुम्ही जर विचार केला म्हणजे उद्या समजा उद्या नऊ तारीख आहे, त्यानंतर दहा तारीख आहे, असं डेट ठरवा तुम्ही, एक डेटचा चार्ट काढा आणि मग त्याच्यानंतर चार ते सहा पाठांतर वाचन, त्यानंतर मग सहा ते सहा ते सात काय करा आवरणे असेल, त्यानंतर पुन्हा पुन्हा पहा पुन्हा दिवसभर, तुम्हाला मी पुन्हा सांगतोय, दिवसभर तुम्हाला पुन्हा मग सात नंतर सात ते अकरा त्याच्यामध्ये तुम्ही परत वाचन करा, पुन्हा वाचन करायचंय, पाठांतर करायचंय, एकच विषय घ्या कोणता तरी, वाचन करा. आता अकरा नंतर अकरा ते बारा परत रिलॅक्स तुम्ही जेवण जेवण असेल किंवा अदर तुम्हाला थोडासा आराम करायचा असेल आराम थोडासा. पुन्हा बारा वाजता अभ्यासाला बसा. आता दुपारचं जेवण केल्यानंतर थोडीशी आपल्याला डुलकी लागते, झोप आल्यासारखं होतं. म्हणजे तुम्ही घरी आहात म्हणून तुम्हाला सांगतो, बोर्ड परीक्षेचे पेपर चालू असतील त्यावेळेसला तुम्हाला हेच टाइम टेबल फॉलो करायचंय. पेपर चालू असताना देखील तुम्हाला हेच टाइम टेबल फॉलो करायचं आहे, एवढं मी तुम्हाला सांगेन. काय करायचं, बारा वाजेपर्यंत जेवण करायचं, परत बारा ते आता जोपर्यंत गणिताचा पेपर होत नाही, पहा बारा ते साधारणतः एक तीन वाजेपर्यंत, जोपर्यंत गणिताचा पेपर होत नाही तोपर्यंत हा टायमिंग, या टायमिंगमध्ये गणिताच्या पेपरपर्यंत या टायमिंगमध्ये तुम्हाला गणिताचा अभ्यास करायचा आहे रोज रोज म्हणतोय बाळांनो, गणित म्हणजे मगाशी मी तुम्हाला गणिताविषयी बोलायचं राहिलं म्हणून तुम्हाला सांगतो की रोज बारा ते तीन, तीन तास गणिताला फुल द्या, तुम्ही फुल अभ्यास करा. कारण की रोज तुम्ही एक विषय घेताय, रोज एक विषय घ्यायचा, part one science part one संपूर्ण धडे वाचून काढा, नंतर वेळ मिळत नाही. तुम्हाला काय वाचायचं एकदम ठरवा, वाचा, वारंवार वाचा, डोक्यात बसत नसेल पुन्हा पुन्हा वाचा. कारण की बोर्ड परीक्षा होतपर्यंत तीनदा चारदा तुम्ही जर तेच तेच वाचा, नवीन वाचू नका. तुम्ही जे वाचलंय त्याच्यावरती फोकस करा, किंवा तुम्हाला असं काय नवीन लई जास्त वेगळं वाचत बसायची गरज नाही. तुम्हाला ठरवा तुम्ही की सर मला अशा पद्धतीने असं अभ्यासात अडचण येते, मान्य आहे तुम्हाला अडचण येणार आहे, पण तुम्हाला त्या गोष्टी वाचाव्या लागतील, पाठांतर करावं लागेल. मी स्वतः आमच्या क्लासमध्ये सध्या जर पाहिलं तर पाठांतर घेतोय, अभ्यास नाही केला तर त्यांना थोडीशी पनिशमेंट देखील असते, असं काही नाही. म्हणजे त्यांना थोडक्यात सांगितलं जातं की तुम्ही पाठ करून या, रिकाम्या जागा विज्ञानच्या करून या, विज्ञान भाग एक, विज्ञान भाग दोन, भूगोल या, इतिहास करून या. म्हणजे त्यांना सांगितल्यावरती ते सगळं करून येतात.
आणि व्यवस्थितपणे ज्याला समजत नाही तो पण थोडासा येऊन अभ्यास चांगल्या पद्धतीने करून चांगला अभ्यास त्या ठिकाणी होतोय. मला एवढंच तुम्हाला सांगायचंय की व्यवस्थित जरी प्रिपरेशन केलं तर शंभर टक्के तुम्ही याला क्रॉस करू शकता. त्यानंतर तीन, मग नंतर काय करणार तुम्ही, परत तीन ते पाच परत वाचन करा, पाठांतर करा, वाचन करा. म्हणजे इथे हाच पॉइंट इथे पण आला, हाच हाच विषय इथे घ्यायचा आहे तुम्हाला. म्हणजे एक दिवस जर पाहिलं तुम्ही सायन्स भाग एक घ्या, सायन्स दोन घ्या, त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सायन्स दोन घ्या, त्यानंतर परत तुम्ही इतिहास घ्या एक दिवस, एक दिवस भूगोल घ्या, एक दिवस तुम्हाला राज्यशास्त्र घ्या. आणि ह्या भाषा विषय जे आहेत ना, भाषा विषय त्यांना जास्त तुम्हाला म्हणजे ऑलरेडी तुमचा अभ्यास झालेला असतो, तुम्हाला एकदा दोनदा फक्त रिव्हिजन करायची गरज असते, ते तुम्ही करा. तुम्हाला कोणीच कोणीच थांबू शकत नाही. तुम्हाला तुमचं ध्येय गाठायचं असेल तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे. पहा त्यानंतर पाच वाजेपर्यंत पाच ते सहा, पाच ते सहा थोडंसं रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा म्हणजे थोडासा आराम करा, रिलॅक्स म्हणजे आराम करा थोडासा. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतोय, पुन्हा सहा ते आठ, पहा सहा ते आठ तुम्हाला जर वाटत असेल सर आमचं याच्यात वाचन बाकी आहे, अजून धडे बाकी आहेत, तर पुन्हा काय करा, दोन तास तुम्ही पुन्हा वाचन आणि पाठांतर करायचंय, सराव करायचाय, सराव. आणि पुन्हा तुम्हाला आठ ते नऊ तुमचं जेवण असेल, आठ ते नऊ जेवण असेल, आणि नऊ वाजता पहा तुम्हाला मी पुन्हा सांगतोय, नऊ वाजता तुम्ही काय अभ्यास केलाय, रिमेंबर म्हणतो मी ते, रिमेम रिमेंबर म्हणेल मी, रिमेंबर, रिमेंबर म्हणजे काय करणे, आठवणे, स्मरणे म्हणजे आठवणे. तुम्ही आज काय काय अभ्यास केला आहे आणि आपलं नियोजन काय आहे, कुठपर्यंत आपण कुठं कमी पडलोय, कोणत्या विषयाचा आपला अभ्यास राहिला आहे, ह्या गोष्टी तुम्हाला नऊ ते साधारणतः एक साडे सव्वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत करायचे, नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत. आणि दहा वाजता शार्प तुम्ही झोपा, सकाळी पुन्हा चार वाजता उठा. विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती असेल, तुम्ही जर हे टाइम टेबल फॉलो केलं, या वेळापत्रकाप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर एकशे दहा टक्के सांगतो तुम्हाला, या टाइम टेबलने तुम्ही एवढे गुण मिळवू शकता. अजून वेळ गेलेली नाही. तुम्हाला मी स्वतः काही प्रश्न अपलोड करतोय चॅनेलवरती, ते पहा आणि त्यानुसार सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करा. ही वेळ खूप महत्वाची आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. चांगली टक्केवारी मिळवली तर भविष्यात तुमचंही चांगलं होईल, कुठेतरी चांगल्या ठिकाणी तुमचा नंबर लागेल. तर सर्वांना all the best, thank you so much.